नमस्कार मंडळी, तर आजच्या भागामध्ये आपण बनवणार आहोत ही छान अशी फ्लॉवरची रस्सा भाजी. तर फ्लॉवरची भाजी आपण बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने बनवतो नाही का, सुकी भाजी, बटाटा फ्लॉवर किंवा डाळ टाकून सुद्धा बनवतो आणि मिक्स व्हेजमध्ये सुद्धा बनवतो. तर आज आपण अगदी वेगळ्या पद्धतीने आणि चविष्ट अशी फ्लॉवरची रस्सा भाजी बनवणार आहोत. चला तर मग वेळ न लावता ह्या छान चविष्ट अशा रेसिपीला सुरुवात करूयात. त्याचबरोबर माझ्या अशाच नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुमच्या यूट्यूबवरती मिळवण्यासाठी माझ्या चॅनलसमोरील बेल आयकन दाबा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग या रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी ही फ्लॉवरची भाजी बनवण्यासाठी फ्लॉवर एक दहा मिनिटांसाठी आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी ते एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये एक मोठा चमचा तेल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये दोन ते तीन चमचे दही घेतलेला आहे. तर दही थोडं तेलात मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झालं की ह्याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. तर अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, एक चमचा लाल तिखट, काश्मीरी लाल मिरची पावडर टाकलेली आहे मी. त्याच्यानंतर एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा जिरेपूडसुद्धा टाकायची आहे आणि अर्धा चमचा धनेपूड टाकायची आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे सर्व मसाले या दह्यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं आहे. तर एक चार पाच चमचे मी पाणी टाकलेलं आहे आणि ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला फ्लॉवर टाकायचा आहे. तर एक छोटा फ्लॉवर होता, मी तो असं मोठे तुकडे करून त्याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. फ्लॉवरची जी कवळी पानं असतात ती सुद्धा मी टाकलेली आहेत. तर हा स्वच्छ केलेला फ्लॉवर आपल्याला ह्या मसाल्यामध्ये टाकायचा आहे. आता हे फ्लॉवर या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व मसाले जे आपले आहेत ते फ्लॉवरला व्यवस्थित लागतील. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून दहा मिनटं मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये एक कांदा असं मोठ्या फोडी करून टाकायचा आहे, त्याच्यामध्ये एक इंच आल्याचे तुकडे आणि आठ ते दहा लसूण पाकळ्या टाकायचे आहेत आणि ह्याची जाडसर अशी पेस्ट आपल्याला करून घ्यायची आहे. तर इथं ही मी पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता आपली भाजी जी आहे ती बनवून घेऊयात आपण. तर इथं गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता त्याच्यामध्ये एक तीन ते चार चमचे तेल घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित तापलं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये ताजा कढीपत्ता टाकायचा आहे. तर कढीपत्ता टाकल्यानंतर आपण जी कांदा आलं लसूणची पेस्ट करून घेतलेली होती ती सुद्धा या फोडणीमध्ये टाकायची आहे आणि याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर ह्या पेस्टला तेलावरती एक दोन ते तीन मिनटं व्यवस्थित परतून घ्या, म्हणजे आलं लसणाचा जो कच्चा वास आहे तो पूर्ण निघून जाईल. तर अशा प्रकारे हे व्यवस्थित असं कांदा आणि आलं लसणाची पेस्ट तेलावरती परतून घ्यायची आहे. तर एक दोन ते तीन मिनटासाठी ही पेस्ट मी तेलावरती परतून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकायची आहे, एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि ह्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे.
तर हे व्यवस्थित परतून झालं की आपण जे फ्लॉवर मसाला लावून ठेवलेलं होतं ते या फोडणीमध्ये टाकायचं आहे. तर एक दहा मिनिटांसाठी ठेवलेलं होतं मी ते फ्लॉवर याच्यामध्ये आता टाकायचं आहे आणि ह्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. तर इथं फ्लॉवर मी व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक दोन मिनटं असंच तेलावरती या फ्लॉवरला वाफवून घ्यायचं आहे. तर एक दोन मिनटे मी ही भाजी तेलावरती वाफवून घेतलेली आहे आणि पाहू शकता भाजीच्या साईडून छान असं तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर एक वाटीभर होईल इतकं पाणी मी टाकलेलं आहे. तर मसाला लावून जे फ्लॉवर ठेवलेलं होतं ज्या बाउलमध्ये तो बाउल मी धुवून याच्यामध्ये ओतलेला आहे, म्हणजे आपले मसाले वाया जाणार नाहीत. तर पाणी टाकून याला परत एकदा व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये ओली कोथिंबीर टाकायची आहे आणि हलक्या हातानं हलवून याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक दहा ते पंधरा मिनटं लो टू मिडियम फ्लेमवरती ही भाजी आपल्याला व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे. गरज वाटल्यास एक दोन वेळा मध्ये मध्ये भाजी परतून घ्या किंवा गरज वाटल्यास थोडं पाणीसुद्धा टाका. तर इथं मी एक दहा ते पंधरा मिनटं ही भाजी व्यवस्थित अशी शिजवून घेतलेली आहे आणि फ्लॉवर जे आहे ते आपलं व्यवस्थित असं शिजलेलं आहे. तर आपलं हे जे फ्लॉवर होतं ते व्यवस्थित असे शिजलेलं आहे आणि आपली फ्लॉवरची भाजी तयार आहे. मी वरून थोडीशी ओली कोथिंबीर आणखीन टाकलेली आहे आणि अशा प्रकारे आपली छान चविष्ट अशी फ्लॉवरची रस्सा भाजी आणि तीही थोडी वेगळ्या पद्धतीने बनवलेली तयार आहे. नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि हो, मला कमेंट्समध्ये सुद्धा कळवायला विसरू नका बरं का कशी झालेली आहे. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. त्याचबरोबर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसह एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.